नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी न- पनवेल महानगरपालिकेमधील Kharghar विभागातील सेक्टर दहा मध्ये उभा आहे. शिवशंकर सोसायटी आहे, बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी उभा आहे. आता काही वेळेपूर्वी येथील सर्व रहिवासी जे आहेत ते Kharghar पोलीस स्टेशनला होते. नक्की काय अशी गोष्ट झाली की Kharghar पोलीस स्टेशनला इथल्या स्थानिक रहिवासी ज्या बिल्डिंगमध्ये रहिवास करतात वर्षानुवर्षे, जे इथले ओनर आहेत, जे मालकी हक्क आहेत, ते सर्व आपल्या सोबत आहेत. त्या सर्व पोलीस स्टेशनला होते, Kharghar पोलीस स्टेशनला. नक्की काय विषय झाला होता, कोणता असा मॅटर झाला होता, कोणती भांडणं झाली होती, कोणता वादविवाद झाला होता ज्यामुळे ह्या इथल्या रहिवाशांना Kharghar पोलीस स्टेशन गाठावं लागलं? अं, मॅडम, मला सांगा, तुम्ही या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये, शिवशंकरजी सोसायटी आहे, बिल्डिंग आहे, याच्यामध्ये किती वर्षापासून तुम्ही इथं वास्तव्य करतात आणि एक्झॅक्टली काय झालं होतं आज आणि कशामुळे ती गोष्ट घडली होती जेणेकरून तुम्हाला Kharghar पोलीस स्टेशनला जावं लागलं?
नमस्कार, म- आम्ही लास्ट ती तीन वर्षापासून इथे राहतो आहोत. अ, मागच्या सप्टेंबरपासून त्यांनी आम्हाला इथे येण्या जाण्यासाठी साखळ्या लावून ठेवल्या होता. आम्ही अ, आमचं पाथवे त्यांनी अडवून ठेवला होता. आम्ही जाऊन बिल्डरनी, बिल्डर सतीश त्रिपाठी हे बिल्डर आहेत अ, या शिवशंकर टॉवरचे.
त्याने म्हणजे कोणी मॅडम?
त्यांनी साखळ्या लावून ठेवल्या होत्या. आम्हाला रेस्ट्रिक्ट केलेलं होतं. आमच्या गाड्यांना येणं जाणं म, नाही प्रमाणात होतं. तर आम्ही आज त्यांनी परत काल साखळ्या लावायचा कार्यक्रम केला इथे परत, तर आम्ही त्यांना अडवून दिलं की नाही लावायचं, नाही करायचं इथे काही. मग ते थांबले, पण दुसऱ्या दिवशी ते दहा बारा लेडीज बाउन्सर्स घेऊन आले आणि त्यांनी ते त्यांचं साखळ्या लावायचं काम परत चालू केलेलं आहे. आम्ही त्यांना अडवायचा प्रयत्न केला, त्याच्यात त्यांनी आम्हाला त्याच्यात धक्काबुक्की केलेली आहे आणि अ, शिवीगाळ केली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आज पोलीस स्टेशनला त्यांची तक्रार देण्यासाठी गेलो होतो.
मॅडम, हे ज्या साखळ्या ज्या दाखवतात ह्या साखळ्या ह्याच आहेत का? ह्या ह्या साखळ्या मला सांगा, ह्या ह्या ज्या साखळ्या आहेत ह्या साखळ्या लावल्यामुळे एक्झॅक्टली तुम्हाला काय त्रास होतोय? इथं अजून आहेत आपल्यासोबत रहिवासी, त्यांना मॅडम ह्या ज्या साखळ्या तुम्ही बघत आहात ह्या ज्या लावल्या किती साखळ्या, कॅमेरा मला सर सांगेल थोड्या पुढच्याही साखळ्या दाखवण्यासाठी. ह्या पूर्ण साखळ्या आहेत. माझ्या मते कॉमन स्पेस आहे हा ह्या टॉवरचा. या टॉवरच्या कॉमन स्पेसमध्ये ह्या साखळ्या इथले जे बिल्डर आहे सतीश त्रिपाठी, बंटी त्रिपाठी, या शिवशंकर टॉवरचे बिल्डर आहे ज्यांनी एक कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, त्यांनी ह्या टा- ह्या साखळ्या लावलेल्या आहे. एक्झॅक्टली मॅडम, ह्या साखळ्या लावल्यामुळे तुम्हाला काय लिमिटेशन येत आहेत आणि काय त्रास होत आहे?
सर, गेल्या चार वर्षापासून आम्ही अ, साडेतीन चार वर्षापासून आम्ही इथे राहत आहोत आणि बिल्डर ना रोजच्या रोज इथे ना म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये पण असे गुंडांसारखे लोक इथे आणून बसवतात आणि प्रत्येक वेळेला आम्हाला आतमध्ये जाऊ देत नाही, बाहेर येऊ देत नाही. आणि ह्या ज्या साखळ्या बसवलेल्या आहेत त्याच्यामुळे त्यांचं मेन उद्दिष्ट काय आहे की आमच्या गाड्या आतमध्ये नाही जायला पाहिजे. सर, आम्ही फायर डिपार्टमेंटला पण तक्रार केलेली आहे, सिडकोला पण तक्रार केलेली आहे आणि फायर डिपार्टमेंट, सिडको सगळ्यांनी आम्हाला लेटरवर लिहून दिलेलं आहे की ह्या सगळ्या साखळ्या अ, बेकायदेशीर आहेत आणि त्या तोडल्या गेल्या पाहिजे आहेत. सर, ती नोटीस येऊन पण खूप दिवस झाले तरी पण ह्या साखळ्या गेल्या तोडल्या नाही गेल्या. आता बिल्डरनी मुद्दामून हे लेडीज गुंड आणून त्यांनी अ, ह्या साखळ्या परत बसवल्या आहेत आणि त्याच्यासाठीच आम्ही प्रत्युत्तर देण्यासाठी, प्रत्युत्तर नाही म्हणू शकत, आम्ही फक्त तिथे त्यांना सांगायला आलो की बाबा तुम्ही थांबा, पण ते थांबत नव्हते आणि त्यांनी ह्यांना धक्काबुक्की करून लिटरली मारहाण केली. म्हणजे त्यांच्या हाताला लागलं, त्यांच्या ब- पाठीला लागलं आणि त्याच्यासाठी मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. सर, तुम्हाला माहित नाही आहे, गेले चार वर्षापासून आम्ही कुठल्या भयावह अ, वातावरणात इथे राहतोय. सर, आम- माझं घर इथे आहे वरती आणि तिथून खाली येताना मला इतकी भीती वाटते ना की मी खाली जाऊ की नको जाऊ, कारण की असे गुंडांसारखे लोक खाली बसलेले असतात. Not only ladies bouncers, पण जेंट्स बाउन्सरना पण ते आणून ठेवतात. मागच्या गणपतीमध्ये सर इन्सिडेंट झालेला, आमची गाडी तिथे बाहेर अडवली गेली आणि सर इतक्या भयानक पद्धतीने त्या लेडीज बाउन्सर आणि सर घाणघाण शिव्या, म्हणजे रंडी बोला आणि ज्या शिव्या आम्ही ऐकलेल्या नाही आहेत अशा घाणघाण शिव्या सर ते देतात. आमचे माझी येता जाता माझी ती गाडी सर तिथे अडवली जाते. माझा नंबर व्हाईट बोर्डमध्ये तिथे गाडीचा नंबर व्हाईट बोर्डमध्ये तिथे लिहून ठेवलाय की ह्या मुलीची गाडी मुद्दाम अडकवायची. सर, मी स्वतः वेगवेगळ्या प्रशासकीय संस्थांकडे जाऊन आलेली आहे, पण कुठल्याच गोष्टीकडून ती दखल घेतली नाहीये. म्हणजे इव्हन पोलीस स्टेशनला गेले किंवा आणखी वेगवेगळ्या संस्थांकडे जाऊन आले, पण दखल घेतली जात नाहीये. ह्याच्यामध्ये मला असं वाटतंय की म्हणजे काय करायचं सामान्य नागरिकांनी?
मॅडम, मला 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 सांगा, हे जे बाउन्सर जे बसवले आहेत ते बाउन्सर इथे राहतात का?
नाही सर, जेव्हा जेव्हा बिल्डरला अशी अनधिकृत कामं करायची असतात त्या टायमाला बिल्डर त्या टायमाला तो असे बाउन्सर्स घेऊन येतो आणि इतके घाणेरड्या घाणेरड्या शिव्या ह्या बायका देतात. लास्ट टायमाला पण अशाच ह्या सगळ्या बायका येऊन घाणघाण शिव्या देऊन आमचं मानसिक खच्चीकरण करण्याचं काम करतायत असं मला वाटतंय.
अ, तुम्हाला वाटतं की ह्या ज्या ह्या महिला बसवल्या बाउन्सर या क्रिमिनल माइंडेड आहेत किंवा क्रिमिनल असाव्यात?
हो हो सर, नक्कीच या क्रिमिनल असाव्यात आणि त्यांची नक्कीच चौकशी व्हावी असं माझं तरी पर्सनल मत आहे. कारण की ज्या पद्धतीने त्या ह्यांच्याशी बोलत होत्या, त्यांना धक्केबुक्की करतात, पुरुषांना पण त्या आवरल्या जात नव्हत्या इतक्या घाण पद्धतीने. मला असं वाटतं की त्या कुठल्या तरी क्रिमिनल माइंड मधूनच आलेल्या आहेत आणि नक्कीच त्यांच्यावर गुन्हे वगैरे पण असू शकतात असं मला वाटतंय.
अ, मॅडम सांगा, तुम्ही अ, इथे रहिवासी आहात, पोलीस स्टेशनला तुम्ही गेला होता किंवा सिडकोकडे किंवा पनवेल महानगरपालिकेकडे तुम्ही या संदर्भामध्ये तक्रारी केल्या होत्या असं मॅडमनी सांगितलं. सिडकोने किंवा पनवेल महानगरपालिकेने पोलीस स्टेशनने तुम्हाला कोणत्या प्रकारचं सहकार्य केलं का किंवा त्यांनी असहकार्य दाखवलं?
अम, सुरुवातीला आम्ही जेव्हा पोलिसांना इथे बोलवण्यात गेलो तेव्हा पोलीस आले होते आणि अर्ध्या साखळ्या लावायच्या बाकी होत्या. अर्ध्या साखळ्या लावू नका हे सांगित सांगितल्यानंतर सुद्धा त्यांनी काम, बाउन्सर्सनी काम हे पुन्हा चालू केलं. बाउन्सर्स जेव्हा घेऊन जा सोबत, आपण सगळे एकत्र जाऊया आणि त्यांच्या अगेन्स्ट कंप्लेंट घ्या हे सांगितल्यानंतर बाउन्सर्स पोलिसांच्या गाडीत बसल्या होत्या, पण नंतर पुन्हा त्यांचे काही फोन कॉल्स झाले आणि त्या पुन्हा गाडीतून उतरल्या. आम्ही सगळे फक्त रहिवासी गेलो, ह्यांना कोणी तिथे बोलवण्यात आलं नाही. आम्ही जेव्हा कंप्लेंट नोंद केली, आम्ही एफ आय आर जेव्हा घ्यायला सांगितलं तेव्हा आम्ही आमचे ॲडव्होकेट सुद्धा आले होते, तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं होतं I P C कलम तीनशे पन्नास, तीनशे एकावन्न, एकशे एकोणसाठ, पाचशे सहा आणि चौतीस हे कलम तुम्ही नोंद करा आणि ह्या कलमाअंतर्गत आमची नोंद करून घ्या, जो काही एफ I R करून घ्या.
एफ I R करून घ्या.
पण त्यांनी ते करण्यास मनाई केली, त्यांनी विरोध Kharghar पोलीस स्टेशननी, आणि त्यांनी फक्त तीनशे तेवीस आणि पाचशे चारच्या अंतर्गत ही आमची तक्रार एन सी फक्त नोंदवून घेतली आहे.
कोणत्या Kharghar पोलीस स्टेशनने एन सी दाखल
बाकी त्यांनी पुढे काही ऍक्शन घेतली नाहीये.
असे पाच सहा एन सी आमच्याकडे आहेत. अशा पाचशे एन सी आम्ही सप्टेंबरपासून दाखल केलेले आहेत, पण त्याच्यावर काहीच आम्हाला कार- का- कारवाई करताना दिसत नाहीये पोलीस पण.
सर, मागच्या टायमाला रेड लाईन म्हणून ह्यांची सिक्युरिटी आहे जी आता पण आहे, त्यांच्यातला एक मुलगा माझा व्हिडिओ घेत होता आणि म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला गेलेलो. तर पोलीस स्टेशननी तिथेही फक्त एनसीच नोंदवून घेतली. आता तुम्ही सांगा, बिल्डिंग प्रिमायसेसमध्ये ही आपली प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्याच्यामध्ये एका महिलेचा व्हिडिओ घेणं हा ऑफेन्स नाही आहे का? आणि जर तो घेतोय तर त्याचं नाव पण नीट प्रकारे नोंदलं गेलं नाही. त्याच्यानंतर त्या मुलांनी सांगितलं की आमच्या सरांनी माझा व्हिडिओ घ्यायला सांगितलं, त्या सराचं पण नाव लिहून नाही घेतलं एनसी मध्ये. ती एनसी मी परवा जाऊन करेक्ट केली. सर, प्रत्येक वेळेला आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला जातो ना तेव्हा आम्हाला चार चार तास तिथे वेटिंगला ठेवलं जातं. म्हणजे असं नाही आहे की हा अन्याय आमच्यावरच होतोय, खूप हॅरॅसमेंट, मेंटल टॉर्चर होतंय आम्हाला तिथे जाऊन.
किती हॅरॅसमेंट करतात तुम्हाला, बरोबर? हे पोलिसांकडून पण तुम्हाला मेंटल टॉर्चर केलं जातं.
हा हा सर, परवाच्या दिवशी मी चार पन्नास वाजता तिथे गेले आणि साडेआठ वाजता मला त्यांनी त्या एनसी मध्ये करेक्शन करून दिलं. सर, किती वेळ मी एकटी महिला तिथे जाऊन बसायचं? आणि प्रत्येक एनसीच्या टायमाला हेच होतंय की आम्ही दरवेळेला जातो आणि प्रत्येक वेळेला आम्ही आमचंच तिथे टाइम वेस्ट होतोय.
मला सांगा मॅडम, हे जे म्हणजे तुम्ही पुरुष मंडळी सुद्धा आहे, हे जे बिल्डर करत आहे साखळ्या लावणे किंवा तुम्हाला प्रिमायसेस, कॉमन प्रिमायसेस पार्किंगचा वाटतं मला इथं, तो वापर करून न देणे, हे सर्व कायसाठी चाललंय?
हे कशासाठी चाललंय? कारण की बिल्डरनी जेव्हा ही प्रॉपर्टी बिल्ड केली तेव्हा ही अंडर कन्स्ट्रक्शन होती आणि आमच्यातल्या बरेच जणांनी हे अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी घेतलेली. पण आम्हाला अंडर कन्स्ट्रक्शन प्रॉपर्टी करताना जेव्हा जेव्हा ओसी आलं दोन हजार वीस साली नोव्हेंबर साली, तेव्हा आम्हाला काही बोललं नव्हतं की हे टाटा जी आहे जे टाटा अट्रॅक्ट म्हणून जी आपली Kharghar सेक्टर आहे ते हॉस्पिटल आहे, त्यांचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना राहण्यासाठी हे दिली जाईल जागा. जर हे आम्हाला माहिती असतं, हे बिल्डरनी जर आम्हाला पहिलं आम्हाला सांगितलं असतं तर कदाचित आम्ही आज एवढे करोडो पैसे इन्व्हेस्ट केले नसते. आज काय झालेलं आहे, आमच्या सगळ्यांचं लाईफ ह्याच्यावर थ्रेटमध्ये आहे.
स्टेटमध्ये आहे
मुलं आहेत, त्यांचं एज्युकेशन आज काय वाटतं, म्हणजे आज माझा मुलगा माझा विचारतो, बाबा तू पोलीस स्टेशनला चाललाय का, म्हणजे इतपत दहशत आलेलं आहे मुलांनाही. म्हणजे आणि हे सामान्य नागरिक म्हणून हे कतई आम्हाला मान्य नाही आहे. आज आम्ही टॅक्स पेयर आहोत, ऑनेस्ट टॅक्स सगळेजण पे करतोय. कशासाठी करतोय? कारण की आम्हाला शासनाकडून काहीतरी अपेक्षित आहे. आणि ह्या गोष्टी बिल्डर असे जर करत असतील तर ह्याला हे जर बेफाट फिरत राहणार, ह्यांनी सगळ्या नागरिकांना त्रास होणार. ह्याच्यासाठी गव्हर्नमेंट काय ऍक्शन घेते? पोलीस डिपार्टमेंट आहे, सिडको डिपार्टमेंट आहेत किंवा इतर काही जे गव्हर पनवेल महानगरपालिका आहेत, हे डिपार्टमेंट एवढे कशासाठी बसवलेले आहेत?
पनवेल महानगरपालिका. तर मला सांगा की हे जे कॉमन प्रिमायसेस जे तुम्ही बोलत आहात, तिथं पण खूप ठिकाणी ते लॉजिंग बोर्डिंग चालू आहे असं आहे आणि कॉमन प्रिमायसेस मध्ये काही लॉन्ड्री वर्क्स आणि या सर्व गोष्टी होतात आहे. मी मी बघितलं एक्झॅक्टली तो काय विषय आहे.
तर ह्यांनी काय केलंय, जे मी जसं म्हणालो, ह्यांनी टाटाच्या संस्थे सतीश त्रिपाठी बिल्डर जे SHIVSHANKAR टॉवर यांचं ऑफिस सानपाडा इथे आहे, त्यांनी हे ह्यांनी जाणून बुजून हे बेकायदेशीर इलिगली हे दिलेलं आहे.
सतीश त्रिपाठी.
तर त्यांनी टाटाच्या लोकांना हॉस्टेल चालवण्यासाठी दिलेलं आहे. इथे मुलं मुली हातात घालून फिरतात, म्हणजे म्हणजे एन्व्हायरमेंट हा एकदम दूषित केलेला आहे. आणि ह्यांनी काय केलेलं आहे, ह्यांनी पार्किंगमध्ये पार्किंगमध्ये वॉशिंग मशीन, त्यांच्यासाठी टेबल आणि हे सगळं आणि त्यांची जेवणाची सोय केली आहे. म्हणजे एकंदरीत हा कॅन्टीन चालवलं गेलं आहे. तुम्ही जर आता ओसी बघितली इथे किंवा आता सिडकोचं जे लेटर मी तुम्हाला दाखवतो इथे, ह्याच्यामध्ये क्लिअरली नमूद केलेलं आहे हे रेसिडेन्शियलसाठी आहे, तुम्ही इथे हॉस्टेल चालवलं गेलं आहे, कमर्शियल चालू शकत नाही.
रेसिडेन्शियल कमर्शियल चालू शकत नाही.
त्याच्यावरही तो तिकडे सगळ्या गोष्टी मॅनेज करतोय. म्हणजे ह्याचा अर्थ प्रशासन ह्याच्यात काही लक्ष देत नाहीये. त्याच्यामुळे आम्ही नागरिक म्हणून आम्ही अनसेफ आहोत इकडे, आमची मुलं अनसेफ आहोत आणि काय होईल, माझ्या बायकोला काय होईल, मुलांना काय होईल, हे प्रत्येकाला खंत राहील. त्याच्यासाठी हे शासनाने मला मी हे करतो की रिक्वेस्ट करतो की ह्याच्यात लवकरात लवकर लक्ष घालणे आणि आम्हाला ह्या गोष्टीत न्याय मिळणे. जर बिल्डरला वाटत असेल की त्याची प्रॉपर्टी त्यांनी विकून हे करावं तर त्यांनी आमचं त्याच्यात काही हे नाही, त्यांनी विकणं हा त्याचा भाग आहे, पण आम्हाला सोसायटी म्हणून हे संस्था त्यांनी निर्माण करून देणं ही त्याचं काम आहे, हे हीच आम्हाला अपेक्षा आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही हे करतोय म्हणून हा तो विरोध करतो आम्हाला.
मला सांगा की तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही पोलिसांकडे सातत्याने जात आहात, तीन चार एनओसी चार पाच एनओसी अगोदरही झाल्या, आजही विषय आज सकाळी अकरापासून मी जसं माहिती सांगितली तुम्ही मला की सकाळी अकरापासून तुम्ही पोलीस स्टेशन होते Kharghar पोलीस स्टेशनला, तर बिल्डर पोलिसांना आर्थिकदृष्ट्या मॅनेज करून तुम्हाला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करतोय का ह्या सर्व गोष्टीतून?
हो, नक्कीच करतोय, कारण की ह्याच्यावरनं कळतंय ना की पोलीस आम्हाला किती साथ देत आहेत. कारण की प्रत्येक वेळेस येतो तेव्हा नागरिक म्हणून आम्हीच दबावाखाली असतो, कारण की तुम्ही काय चूक केली. आज आम्ही पैसे, मी जसं म्हणालो, आज लाखो करोडो पैसे घातले, हे आम्हाला काय आवडतंय का? आम्हाला पोलीस स्टेशन करणं हे सामान्य नागरिकाचं काम नाही आहे, पण हे आम्हाला दबाव घातलेला आहे बिल्डरनी आणि हे जाणबुजून तो आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय. आणि मी जसं म्हणालो, हे शासकीय जी आहेत ते लोक, सिडको असू दे, पोलीस स्टेशन असू दे, हे सगळं त्यांनी पैशांनी मॅनेज केलेलं आहे हे आम्हाला असं वाटतंय आणि ते दिसत आहे.
तर मला सांगा, पोलीस महानगर पनवेल महानगरपालिका Kharghar पोलीस स्टेशन आहे किंवा नवी मुंबई पोलीस आपण बोलू शकतो किंवा सिडको, हे तुम्हाला दाद देत नाही, याच्यामुळे तुम्ही मानसिक तणावाखाली आहात, तुम्हाला हा त्रास सहन करावा लागतोय सर्व इथल्या रहिवाशांना. एकूण सत्तावीस फ्लॅटमध्ये तुम्ही राहत रहिवाशी आहेत, एकूण काहीतरी ब्याण्णव युनिट तुम्ही मला सांगितले, नाईन्टी सेव्हन युनिट्स आहेत.
नाईन्टी सेव्हन.
तर हे तुम्ही सत्तावीस जे युनिटमध्ये रहिवासी आहे फ्लॅटमध्ये, तुम्ही कोर्टामध्ये जाण्याच्या तयारीत आहात का? कोर्टामध्ये जाणार का जर तुम्हाला ह्या पनवेल महानगरपालिका, सिडको आहे किंवा नवी मुंबई पोलीस आहे, Kharghar पोलीस आहे, यांच्याकडून जर न्याय मिळाला नाही, विहित अपेक्षित सहकार्य मिळाला नाही तर?
हो, आम्ही त्याच्यासाठी केलेलं आहे आणि आम्ही कोर्टात गेलेलो आहे. आम्ही क्रिमिनल केस टाकलेली आहे बिल्डरच्या अगेन्स्ट, कारण की ह्याच्या आधीही जसे बाउन्सर यांनी नमूद केलं की बाउन्सर आणलेले होते, आम्हाला थ्रेट केला, वेगवेगळ्या कारणाने आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी आम्ही कोर्टात गेलेलो आहोत. आमची कोर्टात केस चालू आहे. आम्ही
आजच्या इन्सिडेंटच्या नंतर पण तुम्ही परत नवीन केस, तुम्ही क्रिमिनल केस यांच्या विरोधात जाणार आहे
हो आम्ही आता आता आम्ही आता ह्या ह्याला आम्हाला अपेक्षित आहे की आम्ही ह्या जोरावर आता, कारण की आम्हाला इथे न्याय मिळाला पाहिजे. आता कुठल्याही पातळीला आम्ही जाऊन आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ह्याचं आम्ही कर पातळीला म्हणजे माझं म्हणणं असं नाही की आम्ही काही चुकीचं करू, पण आम्हाला न्यायालय पातळीमध्ये जाऊन आम्ही जे जे आम्हाला करता येईल ते आम्ही करायचा प्रयत्न करू आणि त्याच्यात आम्हाला सह सहकार्य लागेल सरकारचं.
न्यायालयीन पातळीवर? धन्यवाद. तर अशा प्रकारे Khargharच्या सेक्टर दहा मधील SHIVSHANKAR tower जे आहे त्या ठिकाणी त्रिपाठी जो आहे बिल्डर सतीश त्रिपाठी उर्फ बंटी त्रिपाठी याच्या मार्फत इथले जे स्थानिक रहिवासी आहे, जे मालक आहेत, ओनर्स आहेत, जे इथल्या फ्लॅटमधले एकूण सत्त्याण्णव फ्लॅट आहेत, त्या सत्तावीस फ्लॅटमधले जे ओनर आहे त्यांना मानसिक दडपणाखाली ठेवून चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर एलिगेशन करून बिल्डर स्वतःचा कमर्शियल, स्वतःचे जे फ्लॅट आहे, एक विंग आहे, ती विंग कमर्शियल पद्धतीने त्याच्यातून आर्थिक उत्पन्न मिळवून जे बेकायदेशीर आहे त्याच्या माध्यमातून बाउन्सर्स ठेवून तसेच पोलिसांना मॅनेज करून, पनवेल महानगरपालिकेला मॅनेज करून, सिडकोला मॅनेज करून तो एक प्रकारे कायद्याचं उल्लंघन करत आहे. आणि त्या कायद्याचं उल्लंघ उल्लंघन करत असताना इथल्या स्थानिक नागरिकांना, इथल्या स्थानिक रहिवासी जे आहेत तिथले, त्यांना भयंकर त्रास देत आहे. जसं आपल्याला काही महिलांनी सांगितलं, ते अक्षरशः मानसिक दडपणाखाली आहे. पुरुष मंडळी आहे, त्यांचं म्हणणं आहे की जर आम माझं कुटुंब जर सेफ नसेल या ठिकाणी आणि त्या कुटुंब सुरक्षित करण्यासाठी जर पोलीस प्रशासन मला साथ देत नसेल तर मला न्यायालयात जावं लागेल. तर येणाऱ्या काळामध्ये जर पोलीस प्रशासनाने, महानगर पनवेल महानगरपालिकेने आणि सिडकोने जर ह्या विषयामध्ये विहित वेळेत आणि अपेक्षित असे कोणता हस्तक्षेप केला नाही किंवा इथल्या स्थानिक जे रहिवासी आहेत त्यांना जर न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही तर नक्कीच ह्या सर्व नागरिकांना कोर्टात जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि ह्याच्या सर्वस्वी जबाबदार इथलं जे स्थानिक पोलीस प्रशासन आहे, मग ते Kharghar पोलीस स्टेशन असू दे, नवी मुंबई पोलीस असू दे, पनवेल महानगरपालिका आहे, त्याच प्रकारे सिडको आहे, त्याच प्रकारे हा बिल्डर जो सतीश त्रिपाठी नामक आहे तो असेल, असं सांगण्यास मला काहीच वेगळं वाटणार नाही. तर अपेक्षित अपेक्षा करूया की येणाऱ्या काळामध्ये आपली ही बातमी प्रसारित झाल्यानंतर पनवेल महानगरपालिका असो, सिडको असो आणि पोलीस स्टेशन जे आहे Kharghar पोलीस स्टेशनचे सिनियर शेजवळ समथिंग आहेत आणि नवी मुंबई पोलीसचे जे ऍक्टिव्ह कमिशनर ऑफ पोलीस आहे भामरे म्हणून, तर ते नक भारंबे म्हणून, तर ते नक्की ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करते, याच्यामध्ये विशेष लक्ष घालतील आणि या इथल्या स्थानिक रहिवाशांना न्याय देतील. धन्यवाद.